मात्र तुमच्यावरती टीका केली जाते की अजित पवार महायुतीतनं बाहेर पडणार, त्यांना काय तुम्ही उत्तर देणार?
मी सांगितलेलं आहे की आम्ही महायुतीमध्ये उद्याच्या विधानसभेच्या निवडणुका लढणार आहोत. आमच्या समोरची लोक महाविकास आघाडीत लढणार आहे आणि तिसरी आघाडी एक झालेली आहे आणि चौथे पण काही जण आपले आपले उमेदवार त्या ठिकाणी उभे करणार आहेत. असं वेगवेगळी संख्या उमेदवारांची मोठ्या प्रमाणावर यावेळेस आपल्याला पाहायला मिळेल.
दादा, तुमचे एक्झिट प्लॅनच्या बातम्या कोण पेरतोय मग हे नेमकं कळतच नाही.
तुमचे मित्र बच्चू कडू असं म्हणाले की तिसऱ्या महा दादा दादा
ठरवून तुमचे एक्झिट प्लॅन
मी त्याची इन्क्वायरी लावतो, सीआयडी लावू का कोणाची?
बाहेर पडतात. दादा, बच्चू कडू असं म्हणाले.
अरे आता काय का
जाणून बुजून दादा.
जाणून बुजून केलं जातं.
तुम्ही मला पहिल्यापासून बघता, मला या कुठल्याही गोष्टीमध्ये रस नाहीये. आम्ही आमचं काम करतोय आणि आम्ही आमचं काम करत राहणार आहे. मी आज पण माझी मुलाखत झाली त्याच्यात पण सांगितलं की मी महायुतीच्या मधला एक घटक पक्ष म्हणून त्याच्यामध्ये लढतो.
आता जागा वाटपात सांगितलं की बीजेपी 155 60 160 लढणार आणि तुम्हा दोघांना 88 मध्ये गुंडाळून टाकणार.
का तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळेजण व्यवस्थित त्याचा त्याचा मान सन्मान राखून तिथल्या जागा वाटप होईल. सकारात्मक सगळ्या चर्चा चाललेल्या आहे.